नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आपण पाहतो मायाप्पा तीन दगडं आणायसाठी गेलेला असतो. त्याच्या मुलाला खूप ताप आलेला असतं आणि तो तसेच पडला असतो. त्याला खूप टेन्शन आलेलं असतं की आता आपल्या मुलाचं काय व्हायचं आणि तो आता तळावरच आहे आणि तो तीन दगड शोधायला गेलेला असतो. त्याच्यासोबत एक शेजारीसुद्धा असतो. मामाने त्याला सांगितलेलं असतं की तू तीन रस्त्यावरील तीन दगड घेऊन ये आणि तसं तू केलंस तर तुझा पोर चांगलं राहील बघ. त्यासाठी तो निघालेला असतो. तसेच तो खूप दूर जातो व त्याला शेवटी बाळूमामांचं नाव घेऊन तीन रस्ते गावतात. तेथील तो एक एक दगड घेतो आणि लगेच तळावर येतो. मामा त्याला विचारू लागतात, काय र, तीन दगडं आणलास की नाही आणि तुला तीन रस्तं मिळालीत की नाही? मायाप्पा सांगू लागतो, हो मामा, मिळालेत मला तीन दगड. मग दे लवकर, असे त्याला मामा बोलतात आणि त्या मुलाला माझ्यासमोर घेऊन ये असे बोलतात. पुढे मामा बोलू लागतात, ह्याचे आईबाप सोडून बाकीचे कोणतरी एकजण पुढे या आणि ते तीन दगड घ्या हातामध्ये आणि ह्याच्या अंगावरून उतारा काढा आणि लांब तळावर फेकून द्या, म्हणजेच तळाच्या बाहेर टाकून द्या, ह्याची सर्व इडापिडा निघून जाईल बघ, असे मामा सांगू लागतात. एकजण पुढे येतो आणि बोलू लागतो, मामा मी घेतो ती तीन दगडे आणि ह्याच्या अंगावरून सात वेळा उतारा काढतो आणि ते तीन दगड तळावरून खूप लांब फेकून देतो. तसे करताच त्या मुलाच्या अंगातील सर्व काळ निघून जाते, सर्व इडापिडा निघून जाते व तो मुलगा ठीक होतो. हे पाहून सर्वांना आनंदी होतात. सर्व खूप आश्चर्यचकित पडतात व बोलू लागतात, अरे बरं झालं, हा ठीक झाला, हा तर शांत पडून होता, आता ह्याचे डोळे उघडलेत आणि ह्याचं सर्व इडापिडा निघून गेली. आता भागीरथीच्या चेहऱ्यावरती हास्य फुलून येतं, त्या मुलाच्या बापावरती हास्य फुलून येतं. ती म्हणू लागतात, मामा आम्ही तळावर थांबलो म्हणून बरं झालं, नाहीतर ह्याचं काय अवघड झालं असतं मग. मामा म्हणतात, होय, म्हणून तुम्हासनी मी बोललो होतो तळावरून तुम्ही कुठेही जाऊ नका, नाहीतर ह्याचं काय झालं असतं तुम्हासनी ठाऊकच होतं. ते बोलू लागतात, होय मामा, तुम्ही सांगितलं तसं आम्ही केलं म्हणून बरं झालं. आमासनी खूप भीती वाटू लागली होती की मुलाचं काय होईल, अंग तर खूप ताकलं होतं आणि मुलगा शांत पडून होता आणि आमासनी कळत नव्हतं की काय करावं, तळावरून घरी जावं की तळावर थांबावं, आणि आम्ही तुमचं ऐकलं ते बरं झालं. मामा सांगू लागतात, अरे होय, मी जसं सांगाल तसं सर्वजण करत गेले तर चांगलंच होतं या त्यांचं.
जसं तुम्ही ऐकलं तसं लोकांनी ऐकलं तर बरं होईल, सर्वांचं चांगलं होईल, कल्याण होईल. त्या मुलाला मामा पुढे बोलवतात व त्याला भंडारा लावतात. मामाला ते तिघेही नमस्कार करतात. मामा त्यांना बोलू लागतात, आता तुम्ही काळजी करू नका, आता ह्याच्यातील अंगामधून सर्व काळ निघून गेला आहे आणि इडापिडा सर्व दूर झाले आहे. आता तुम्ही बिनकाळजी राहावा, काहीही काळजी करू नका आता. इकडे आपण पाहतो सत्यवाचं तब्येत खूप बिघडलेली असते व ती शांत पडून राहिलेली असते. हो आपण म्हणत असतो, अगं मामाने दिलेला भंडारा तरी लावून घे, ते तर लावून घेतले असतीस तर तुला बरं झालं असतं. सत्यवा म्हणते, ते काय बी नको आता. हो आपाची पत्नीसुद्धा म्हणत असते, अहो ओटा काहीतरी खावा, तुम्ही खाल्लं तर आमासनी बरं वाटेल बघा. सत्यवा म्हणते, नाही आता काय बी मी खाणार नाही, मला खायला वाटेल तेव्हा मी खान, तुम्ही नको त्याची काळजी करूस. आणि मला असं वाटतं या की आता मला बी थोडं काहीतरी काम करायला पाहिजे, असंच किती दिवस बसून राहायचं आणि खायचं हे बी मला आवडत नाही. हो आपा म्हणतो, अगं तू जसे आहेस तसं राहा, आम्ही काम करतोय नव्हं, तुला काय कमी केलं आहे का आम्ही? नाही नव्हं. आणि तू काम करू लागलीस, तुझी तब्येत आणखी बिघडली तर मामासनी कसं वाटायचं, काय वाटेल त्यासनी? त्यासनी तर समजतंय. तिथे आता शेजारचे येतात व सत्यवालाबद्दल विचारू लागतात, काय हो आता तब्येत कशी आहे, बरे आहे की नाही, तब्येत बिघडलं तुमचं असं ऐकायला मिळालं आमासनी. हो आपा सांगू लागतो, आता तुम्हीच सांगा किती सांगितलं आम्ही बी, काहीतरी खा आणि मामाने भंडारा दिला आहे ते तरी लावून घे, तरी काय ऐकत नाही ही, आता काय करायचं आम्ही तर. सत्यवा बोलू लागते, नाही मी बरी आहे, काय बी झालेलं नाही, मला जेव्हा वाटेल तेव्हा मी काम करन खान, तुम्ही नका त्याची काळजी करू, तुम्ही तर बघतायच की नाही कुठं बोललं. पुढे सत्यवा म्हणते, तुम्ही सर्वजण इथे आलात, मला बरं वाटलं, तुम्ही माझी विचारपूस केलं तेवढंच मला चांगलं वाटलं, असं सत्यवा बोलते. ते आलेले सर्व लोक म्हणतात, बरं ठीक आहे, तुम्ही काळजी घ्या आणि आता आम्ही निघतो. सत्यवा म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही आता निघा. सत्यवाचा भाऊ बोलू लागतो, अगं तू काय बी अशी खात नाही आणि अशी पडली आहेस तर लोकांना काय वाटेल, याचा भाऊ सांभाळत नाही असं म्हणतील लोक, ते कसं वाटेल, बरं वाटेल का? सत्यवा म्हणते, तुम्ही त्याची काळजी नका करू आणि त्यासनी तसं काही बी नाही वाटणार, तुम्ही तर बघतायच की आणि तुम्ही बी सांभाळत माझी करतायच की, नाही कुठं म्हणले मी. हो अप्पा बोलू लागतो, मग तू सांगितलेलं ऐकतसुद्धा नाही, काहीतरी खा म्हणलं तर खातसुद्धा नाही, कसं व्हायचं मग? आता मामाने दिलेला भंडारा जर लावून घेतला असतं तर बरं झालं असतं, आणि मामाने ते पाण्यात घालून प्यायला सांगितलं होतं, तसं जरी केलं असतं ते सुद्धा बरं झालं असतं, तू ते बी नाही केलं, मग कसं व्हायचं आता आणि बरं कसं व्हायचं तुला?
सत्यव्वा म्हणते, नाही तसं काय नाही, बरं होईल, तुम्ही काय बी काळजी करू नका. पुढे आपण पाहतो मामा भागीरथी व मायाप्पाला हाक मारतात व ते इकडे येण्यासाठी बोलवतात. ते तिघेही मामांकडे जातात व विचारू लागतात, काय झालं मामा? मामा सांगतात, तुमचं सेवा माझ्यापर्यंत आता पोहोचली आहे आणि आता तुम्ही काय काय सेवा केलं ते सर्व माझ्याकडे पोहोचलं आहे. आता तुम्ही घरी जाऊ शकता. आणि तुम्ही तळावर राहिलात हे कोणामुळं? तुमच्या मुलाची तब्येत बिघडली तेव्हा तुम्ही इथे आलात आणि सेवा केलं. ह्याला बी योग यावा लागतोय आणि असे तसं तुम्ही आलेलं नाही, मी तुम्हाला बोलावून घेतला आहे इकडे म्हणून तुम्ही आलात आणि याला पण योग लागतं या म्हणून तुम्ही इथे आलात आणि सेवा केलं आणि थोडं चांगलं पुण्य कमवून घेतलं तुम्ही आणि तुमचं संचित वाढलं. मामा त्यासनी बोलतात, आता इकडे या, कपाळाला भंडारा लावून घ्या. ते तिघेही भंडारा लावून घेतात व ते त्यांच्या घरी निघून जातात. पुढे आपण पाहतो तळावर एक जण येत असते. ते पाहून बापू म्हणतो, मामा आता ही कोण आहे तळावर येत आहे आणि ह्यांचं काय म्हणायचं? मामा म्हणतात, तुला चौकशी लई लागतात र, तुझं काम तू करत जा की, कशाला इकडं तिकडं तोंड घालतोयास, कशाला तुला चौकशी पाहिजेत लोकांची, तुझं काम काय आहे ते बघ ना. बापू म्हणतो, तसं नाही मामा, ती इकडं तळावर येत होती म्हणून मी विचारलं आता ही कोण आहे म्हणून. मामा म्हणतात, तुझं काम तू कर, जे काय आहे ते. बापूची पत्नी म्हणते, अहो तुम्हासनी कशाला पाहिजे असतं सर्व, मामांच्या आता तळावर येत आहे म्हणल्यावर तिचं बी काहीतरी काम असेल म्हणून ती येत असेल, तुम्हाला विचारपूस कशाला पाहिजे आणि विचारता आणि काव खाता. ती बाई तळावर येते. मामा तिला विचारू लागतात, काय गं पार्वतीबाई, कसे काय येणं गेलं तळावर? ती सांगू लागते, तसं काय नाही मामा, तुमचा तळ इथं मला समजला आहे म्हणून मी इथे आले बघा. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, आलं ते चांगलं केलं, आणखीन 2 दिवस आधी आलं असतं तर तुला प्रसाद मिळून गेला असतं. तर ती बोलू लागते, मामा मला आत्ता दिला तरी चालेल आणि असेलच प्रसाद. मामा म्हणतात, हो हो आहे ना, तुम्हाला मिळेलच प्रसाद. बापू आणि तिची पत्नी दोघेही बोलू लागतात, मामा प्रसाद तर संपला आहे. मामा बोलू लागतात, अरे काहीतरी असेल बघ. बापू म्हणतो, हो मामा आहे, पण थोडा भात आहे बघा. मामा म्हणतात, मग मी सांगितलं होतं की नाही काहीतरी असेल म्हणून. बापूची पत्नी बोलू लागते, अहो हे तरी भात आंबलेला आहे आणि ह्यासने हा द्यायचा कसा, असे ती विचार करू लागते. मामा म्हणतात, अरे त्यांना बांधून दे लवकर. बापू म्हणतो, बरं ठीक आहे मामा, देतो मी. पार्वतीबाईंना ते भात देतात व ती ते भात घेऊन तसेच निघून जाते.
पुढे सर्वजण मामासनी विचारू लागतात. बापू म्हणतो, मामा तो भात त्यांना तुम्ही दिला कसे? मामा म्हणतात, आता काय झालं? बापू म्हणतो, आता कोणी बोलणार आहे की नाही, काय मीच बोलायचं? मामा म्हणता, काय झालं बोला आता. बापू सांगू लागतो, मामा तो भात तर आंबलेला होता आणि त्यासनी तुम्ही दिलं कसं काय? मामा म्हणतात, अरे आता ती घेऊन गेली ना मग झालं तर, तुम्ही काय एवढं काळजी करत आहात? बापू म्हणतो, तसं नाही मामा, तो भात आंबलेला होता आणि त्यासनी आपण दिलो आणि बाकीच्यांना आपण तर चांगलं चांगलं दिलो आहोत खायला, आणि असं पहिल्यांदा झालं आहे की कोणीतरी आंबलेला भात घेऊन गेला आहे आणि आपल्याला इथे तळावर तर सर्व चांगलं खायला मिळतं आणि आता ती घरी जाऊन काय म्हणल? मामा म्हणतात, अरे तसं काय बी नाही, तुम्ही त्याची काळजी करू नका. पुढे दत्तू बोलू लागतो, मामा यासने असं वाटतं या ते आंबलेला भात घेऊन गेले आहे आणि घरी जाऊन आता टाकून देईल म्हणून. मामा म्हणतात, अरे ती असं कसं टाकून देईल, तुम्हाला कळलंच, ती परत येऊन सांगाल तुम्हासनी काय आहे ते, तेव्हा तुम्हाला कळल आणि ती ते भात काही टाकून देणार नाही, तुम्ही त्याची काळजी करू नका. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील, प्रथम तुम्हाला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.